सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी भाजपच्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्या पुढाकाराने नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात 4000हून अधिक युवकांनी नोंदणी केली असून 150 पेक्षा जास्त नामांकित कंपन्यांनी रोजगाराच्या संधी दिल्यात. या मेळाव्याचे उद्घाटन राज्याच्या महिला व बालविकास राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथे आयोजित रोजगार मेळावा हा सुशिक्षित बेरोजगारांसाठी एक मोठी संधी ठरलाय. आमदार श्रीजया चव्हाण यांच्या पुढाकाराने आयोजित या भव्य मेळाव्याचे उद्घाटन राज्याच्या महिला व बालविकास राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले. या रोजगार मेळाव्यात तब्बल 150हून अधिक नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या कंपन्यांनी विविध क्षेत्रांमधील संधी उपलब्ध करून दिल्यात. अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान, औद्योगिक उत्पादन, बँकिंग, फार्मा, लॉजिस्टिक, आरोग्य सेवा आणि अनेक क्षेत्रांमधील कंपन्यांनी या मेळाव्यात भाग घेतला. युवकांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी मिळवण्याकरिता एक सोपा आणि प्रभावी मंच उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या मेळाव्यातून करण्यात आला. उपस्थित युवकांनी आपल्या कागदपत्रांसह थेट कंपन्यांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला आणि जागेवरच मुलाखती पार पडल्यात. विशेष म्हणजे अनेक युवकांना याच ठिकाणी नोकरी मिळाली. काही कंपन्यांनी थेट ऑफर लेटर देत त्यांची निवड केली. त्यामुळे या युवकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता.
आज आम्ही सकाळपासून इकडे आलेलो आहोत अर्धापूर शंकरराव चव्हाण महाविद्यालयाला आणि ह्या प्रांगणात आपण असा भव्य दिव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आपल्या मतदारसंघाच्याच तरुण मुलं मुलींना आणि तसंच नांदेड जिल्ह्यातून बरीच तरुण पिढी इकडे आलेली आहे रोजगार घेण्यासाठी आणि त्याची आज आम्हाला अतिशय आनंद वाटतोय, कारण आम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन केलं तेव्हा 4000 पेक्षा जास्त रजिस्ट्रेशन बाहेर झालेलं आहे. म्हणजे 4000 पेक्षा जास्त आपल्याकडे इकडे कॅन्डिडेट्स आलेले आहेत ज्यांना रोजगार आज आम्ही उपलब्ध करून दिला आहे. आम्ही सगळे जेव्हा व्यासपीठावर होतो आणि व्यासपीठ मंच जेव्हा आपले सगळे मनातले गोष्ट सांगत होते तेव्हापर्यंतच म्हणजे एका तासाभरातच आपण ऑफर लेटरसुद्धा पोरांना इकडे दिलेले आहे आणि त्यांचा रोजगार असं फिक्स झालेला आहे. असे 25 तरी आता मुलं आहेत सकाळपासून जे आले, इंटरव्ह्यूज दिले, त्यांचे ऑफर लेटर त्यांच्या हातात आलेले, त्यांच्या डोळ्यात ते आनंद आम्ही सुद्धा पाहिला आणि मला सुद्धा अतिशय जास्त आनंद झालेला आहे की आज आपल्या मतदारसंघात मी काहीतरी करू शकले त्यांच्यासाठी, आपल्या तरुण पिढीसाठी काहीतरी करू शकले, त्यामुळे मला खूप आनंद होतोय.
रोजगार मिळावा म्हणून धडपणाऱ्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी हा रोजगार मेळावा नवा आशेचा किरण ठरला आहे. अनेक युवकांना थेट नोकरी मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत आहे. अशाच उपक्रमांच्या माध्यमातून युवकांना रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल अशी अपेक्षा आहे.